तत्त्वस्य नाशास्ति वित्तेनेत्यैव हि श्रुतिः ब्रवीति कर्मणो मुक्तेः अहेतुत्वं स्फुटं यतः. म्हणजे हे स्पष्ट आहे की मोक्ष हा चांगल्या कर्मांचा परिणाम परिपाक होऊ शकत नाही. काय म्हणतात ते नीट लक्षपूर्वक ऐका, कारण असं आर्ग्युमेंट असतं की आम्ही खोटं बोलत नाही, कोणाला फसवत नाही, नेकीनी राहतो, चांगला उद्योग व्यवसाय करतो, आम्ही दान करतो, आम्ही लोकांना मदत करतो, एवढाच आमचा परमार्थ आहे. ही सत्कर्मच आहेत आणि आमचा परमार्थ असा आहे असं म्हणणारी मंडळी तुम्ही ऐकली असतील की आम्हाला प्रार्थनेची गरज नाही, आम्हाला ध्यानाची गरज नाही, आम्हाला स्तोत्राची गरज नाही, आम्हाला सद्गुरूंची गरज नाही, आमची कर्मच चांगली आहेत. असं असल्यामुळं ही चांगली कर्म हाच आमचा परमार्थ आहे. नाहीतरी तथाकथित परमार्थी काय करायचेत की जे ध्यानाला बसतात, naam घेतात, पण फसवाफसवी करतात. अशा प्रकारचं एखादं आर्ग्युमेंट तुमच्या आयुष्यात कदाचित तुमच्याशी कोणी केलंही असेल. पण आचार्य असं म्हणतात की मोक्ष हा चांगल्या कर्मांचा परिपाक होऊ शकत नाही, कारण मोक्ष किंवा मुक्ती ही स्वतंत्र असल्याने कोणत्याच कर्माच्या फलस्वरूप ती मिळत नाही. मुक्ती ही अवस्था आहे. मुक्ती याचा अर्थ बंधनातून मुक्ती, म्हणजे इंद्रियांच्या बंधनातून, विषयांच्या बंधनातून मुक्ती, असं मोक्षाचं स्वरूप आहे. फळाच्या आसक्तीतून मुक्ती असं मोक्षाचं स्वरूप आहे. आणि अशा प्रकारची मुक्ती ही कर्मांवर अवलंबून नाहीये, कारण कर्म फळं देतात.
कर्माच्या फळाच्या ठिकाणी आसक्ती असते. असं असल्यामुळं कर्मामुळं फळ मिळतं, मुक्ती नाही असं आचार्य म्हणतात. मोक्ष हा चांगल्या कर्मांचा आणि चांगल्या कर्मांचा देखील परिपाक होऊ शकत नाही. मात्र मगाशी मी वर्णन केली ती जी चांगली कर्म आहेत त्या चांगल्या कर्मांनी चित्तावर खूप अनुकूल परिणाम होतो. म्हणजे ती वाईट आहेत असं आचार्यांना म्हणायचं नाहीये. जी चांगली आहेत ती चांगलीच आहेत. त्यांनी चित्तशुद्धी घडते, त्यांनी अंतःकरण शुद्धी घडते, त्यांनी बुद्धीला देखील आलेलं जडत्व नाहीसं व्हायला मदत होते. चांगल्या कर्मांचा एक उपयोग आहे. कारण श्रुती स्वतःच सांगते की संपत्तीने अमृतत्वाची आशा धरू नये. कारण कोणत्याही कर्माचा रोख पुढं पुढं पैसा मिळवणं हाच राहतो. आपण शिकतो त्या शिकण्याच्या कर्माचा परिणाम देखील पुढं नोकरी करून पैसे मिळवणं एवढाच मर्यादित राहतो. आणि हे पैसे आपल्या जीवनाकरता गरजेचेही आहेत एका परीने, पण त्याच्या पुढं कर्मांचा कोणताच परिणाम नाही आणि संपत्ती त्याच्यातून गोळा होते. माझा विषय नसला तरी सांगतो की राजकारण, समाजकारण, समाजसेवा याच्यातूनही पैसे येतात. आचार्य असं म्हणतात की संपत्तीनी संपत्तीच्या योगाने मिळणारे जे भोग आहेत ते मिळू शकतील जरूर, पण संपत्तीने अमृतत्व मिळेल याची सुतराम शक्यता नाही. संपत्ती मिळाली म्हणून आपण अज, अव्यय, अविनाशी, सच्चिदानंद, जन्ममरणरहित परमात्मा आहोत अशा प्रकारचा बोध संपत्ती देऊ शकत नाही. शिवाय संपत्ती मिळवण्यामध्ये कष्ट खूप आहेत, पण ते आनंदाने करावेत एक वेळ. पण संपत्ती राखण्यात देखील खूप कष्ट आहेत. अर्थानाम अर्जने दुःखाः तथैव परिपालनो. मिळवलेली संपत्ती आहे ती टिकवण्यामध्ये देखील खूप कष्ट आहेत.
आणि खर्च होताना दुःख होतं आणि त्याचा नाश जर झाला तर दुःख होतंच. म्हणजे नुसती एक बातमी जरी आली की अमुक अमुक बँकेत अडचण अडचण आहे काहीतरी, तर सध्या तूर्त आपल्याला पैशाची कोणतीही गरज नाही, तरी आपलं पहिलं काम त्या बँकेच्या समोर जाऊन रांग लावणं किंवा जी रांग लागलेली असेल त्याच्यात उभं राहणं आणि आपले पैसे मागणं. त्याचा जर नाश होत असेल तर दुःख आहे. आणि कधी कधी खर्चामध्ये देखील दुःख वाटतं. म्हणजे अगदी हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलं तरी देखील आलेलं बिल पाहून कितीतरी लोकांना वाईट वाटतं. नाशे दुःखे व्यये दुःखे, एकूणच या संपत्तीची अशी परिस्थिती आहे. आणि चांगल्या कर्मातून म्हणजे चांगल्या प्रकारे केलेल्या कर्मातून ही अधिकाधिक संपत्तीच मिळते. चित्तशुद्धीसारख्या ज्या गोष्टी मिळतात त्यांनी मात्र भक्तिभावाचा उदय अंतर्यामी होतो आणि त्याचं चित्त शुद्ध होतं आणि चित्तशुद्धीपूर्वक तो परमात्म भेटीसाठी प्रयत्न करू शकतो. आचार्यांचा हा विवेक चूडामणी हा तसा एक प्रकारे अतिस्पष्ट आणि डोळे उघडणारा असा ग्रंथ आहे.